जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. आज बनवू संक्रांत स्पेशल तिळाची वडी किंवा लाडूही बनवू शकता. तिळगुळ हे थंडीमध्ये खाल्ले पाहिजे. तिळामध्ये प्रथिनं, कॅल्शियम, लोह खूप प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या शरीराला ते नैसर्गिक उष्णता देतं. तिळाची वडी बनवण्यासाठी अगदी कमी साहित्य लागतं. त्यासाठी आपल्याला एक वाटी तीळ लागणार आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे, दोन चमचे तूप आणि एक वाटी गूळ. प्रमाणे समप्रमाणातच घ्यायचं. तुम्हाला जर फार गोड आवडत असेल तर दोन चमचे गूळ आणखी टाकला तरी चालेल. आता कढईमध्ये तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे तडतड वाजायला लागले की समजायचं आहे तीळ चांगले आपले खरपूस भाजले. या स्टेजला आपण तीळ कढईतून काढून घ्यायचे. नंतर शेंगदाणेही भाजून घ्यायचे, पण माझ्याकडे इथे भाजलेले शेंगदाणे आहेत, त्या शेंगदाण्याचे सालं काढून घ्यायचे आहेत. तीळ थोडे थंड होईपर्यंत शेंगदाणे जाडसर कुटले आहेत. अगदी एका शेंगदाण्याचे दोन तुकडे होतील एवढंच करायचे आहे. नंतर तीळही थोडेसे खलबत्त्यात कुटलेले. मी इथे मिक्सरचा वापर केला नाही आहे, कारण मिक्सरमध्ये त्याची चव जाते आणि खलबत्त्यात कुटल्यानंतर त्याची चव वाढते. पूर्वी तर लोक हे पाट्यावरच वाटायचे, आता आपल्याकडे खलबत्ता मिक्सर आल्यामुळे आपण ते मिक्सरमध्ये वाटतोय, पण त्यामुळे त्याचं तेल निघून जातं आणि त्याची चवही निघून जाते. आता कढईमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे, अगदी कमी गॅसवर, गॅस फुल करायचा नाही अजिबात. गूळ छान वितळल्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. आता इथे आपला गूळ पूर्ण वितळला आहे, त्यातल्या गुळाचे खडे पूर्ण विरघळून गेले. त्यामध्ये आपण आता कुटलेले तीळ अंदाज घेऊन घालायचे आहेत, एकदम घालायचे नाही. आणि नंतर जाडसर वाटलेले शेंगदाणे ते पण घालायचे आहेत. तुम्हाला हवी असल्यास वेलचीची पुडही घालू शकता, त्यामुळे त्याची चव वाढते. इथे माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घातली. आता गोळा तयार झाल्यानंतर त्यामध्ये राहिलेले एक चमचा तूप घालून घ्यायचे, मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचे आणि ते तूप लावलेल्या ताटावर थापून घ्यायचे. तुमच्याकडे ट्रे असेल तर तुम्ही वापरू शकता. गरम असतं खूप, त्यामुळे जरा काळजी घ्यायची. यासाठी हाताला जर चटके लागत असतील तर तुम्ही प्लेन वाटीने मिश्रण पसरून घेऊ शकता आणि मिश्रण कोमट असतानाच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी करायला कमी वेळ लागतो आणि वड्या एकदम खुसखुशीत होतात. खूप साध्या आणि सोप्या वड्या आहेत. थंडीमध्ये तीळ हे अवश्य खाल्ले पाहिजे. तुम्ही वडी करून खा, तुम्ही लाडू करून खा, तुम्ही कशाही प्रकारे खा, परंतु तीळ आणि गूळ खाल्ले पाहिजे. ते आपल्या केसांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे आणि त्वचेसाठी, कारण त्यामध्ये लोह, कॅल्शियम खूप प्रमाणात असतं, प्रथिनही असतं, म्हणून थंडीत अवश्य खाल्ल्या पाहिजे. वड्या थंड झाल्यानंतर काढून घ्यायच्या आहेत.
आणि एका भांड्यात ठेवायचे आहे. टिकतातही खूप दिवस. आणि एक वडी मी तोडून बघितली, खूप ठिसूळ झाली आहे, अगदी मऊसूत, सहज खाता येईल अशी.